आवाज पाहिजे मला, महिलांकडून सुद्धा आवाजाची अपेक्षा आहे. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. तो एक खुश असतो आणि ज्याचा व्हायलाय तो एक खुश असतो, आणि बाकीचे नुसते बघत असतात की बाबा हे जे काही चाललंय ते थोडंसं थांबवा आणि महत्वाचं तुम्हाला काही येत असलं तर बोला. थोडासा सत्काराचा जो कार्यक्रम आहे तो लांबला, ह्याच्या मागचं एक कारण आहे हे मी सांगतो. कुणाचे सत्कार केलेत हे सगळ्यांनी एकदा स्वतःला प्रश्न विचारा. तुम्ही त्या विद्यार्थ्याचं नाव घेतलं जायचं, त्याचं डेजिग्नेशन किंवा त्याची जी पोस्ट आहे, तो कोणत्या विभागामध्ये नोकरीला लागलेला आहे तो त्या ठिकाणी त्याचं नाव घेतलं जायचं आणि त्याचा सत्कार व्हायचा. सत्कार होतोय म्हणजे उगाच कुणाचा तरी आयरे गैऱ्याचा आणि येड्याबड्याचा इकडे काही सत्कार व्हायला का? अजिबात सत्कार नाही. म्हणून सत्कार एवढे होत आहेत ह्याचा अर्थ हे जे काही सगळे विद्यार्थी आहेत या सगळ्या विद्यार्थ्यांनी प्रचंड मेहनत केलेली आणि ह्या प्रचंड मेहनतीचं फळ म्हणजे आजचा तेवढी मोठी जंगी मिरवणूक आणि हा झालेला सत्कार आहे. विद्यार्थी मित्रांनो, थोडासा इकडं आवाज येतोय, ज्यांना ज्यांना इथं गोंधळ घालायचं त्यांनी मागे जा. चला, मी पकावट शिक्षक आहे बरं. आता जरा थोडंसं मी म्हणलं ना संवाद साधायला लागलोय. सकाळी भाऊ लवकरच निघलो छत्रपती संभाजीनगरहून इकडच्या दिशेने, कारण मी काल स्टेटसला टाकलं होतं की मी परळी वैजनाथ येथे येतोय म्हणून. तर झालं असं की लवकर निघलो ह्याच्यासाठी की जे रस्त्याने येणारे जे गावं आहेत तर बऱ्याच ठिकाणी जिथून जिथून येत होतो तिथं बऱ्याच ठिकाणी विद्यार्थी थांबलेले होते आणि सर आम्हाला तुम्हाला भेटायचंय पाच दहा मिनिट म्हणून. मग आता सकाळी निघल्यापासून गुलाल मी साधारण दोन चार किलो तर खाल्लाच असेल, गेलाच असेल नाकातून म्हणा तोंडातून म्हणा, पण एक घास सुद्धा खायला भेटलेला नाही दुसरा. कारण निघल्यापासून सत्कार, फुलं, हे शाली, श्रीफळ सगळं सगळंच काही चालू आहे, पण जेवायला काहीच भेटलेलं नाही. पण संध्याकाळचे नऊ वाजले तर सकाळी सहा पासून प्रवासाने या सगळ्या गोष्टी चालल्या तर तरी सुद्धा माझ्या आवाजात काहीतरी एनर्जी आहे. तशीच एनर्जी तुमच्या सुद्धा टाळ्यांमध्ये असली पाहिजे. एकदा मान्यवरांचं स्वागत सगळ्यांच्या हस्ते झालं पाहिजे सगळ्यांच्या. मला थोडासा प्रश्न विचारल्यानंतर मध्ये मध्ये उत्तर द्या बरं का. कालपर्यंत इथं बसलेले एकाला तरी माहित होतं काही पांडुरंग असला काही कुठं ना केलाय म्हणून? बोला बोला, थोडं बोला. काहीच नव्हतं माहिती. अचानक हा कुटाणा बाहेर आला किंवा ओझरत ओझरत कानावर आला असेल. निकाल लागून कंप्लीट आठ दिवस झाले, बरोबर आहे. पण असं म्हटलं जातं की शांततेत मेहनत करा आणि तुमचा यशाचा आवाजच तो घुमू द्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये. आज पांडुरंगच्या यशाचा आवाज पूर्ण महाराष्ट्रात जातोय. विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, इथं बसलेल्या तीन पिढ्या आहेत जवळपास. बरेच वयस्कर बाबा आहेत, आजी आहेत, त्यांचे मुलं आहेत आणि त्यांचे नातू पंतू सुद्धा आहेत. तीन चार पिढ्याचे इथं लोक बसलेले आहेत. सगळेजण विचार करत असतील ह्याने नेमका काय दिवा लावलाय बाबा. मी तुम्हाला एकच सांगतो, असं म्हटलं जातं की एखाद्या गोष्टीमध्ये तप पूर्ण केलं की त्याला देव भेटत असतो. देव काय भेटतो? थोडं बोला ना, मांडेखेलकर काय भेटत असतो? देव भेटत असतो. मी येता येता पांडुरंगला विचारत होतो की किती दिवसापासून तू बाहेर आहेस म्हणून. तर पांडुरंग म्हणे सर बारा वर्ष झालं. तुम्हाला माहिती आहे बारा वर्षानंतर काय येत असतं, त्याला एक तप पूर्ण होणं म्हणतात. काय म्हणतात? तप पूर्ण होणं. तो मांडेखेल पासून बारा वर्ष बाहेर आहे. मग तो दहावी पर्यंत इथं शिकला, पुढे अकरावी बारावी झाली, इंजिनिअरिंगला पुण्याला गेला. आणि त्यानंतर इंजिनिअरिंग झाल्यानंतर सगळ्यांना एकच प्रश्न पडलेला असतो की आता गावगाव कसं झाले भाऊ, जर दहा दगड जर मारले ना गावात तर नऊ दगड इंजिनियरला लागतात, एवढे इंजिनियर आहेत, म्हणजे शिक्षण झालेले. पण त्यालाही तोच प्रश्न पडला की बाबा जसे सगळे इंजिनियर व्हायले तर तसाच मी बी जर इंजिनियर झालो तर मग नेमका फायदा काय? मग त्याला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर एकमेव होतं, ते बरोबर आहे. तीनशे ब्याऐंशी लागले तर, पण ह्या चारशे पंधरातला हा मात्र एकमेव अद्वितीय आहे असं म्हणता येईल. विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, तुम्हाला या ठिकाणी सांगायला आलोय की ह्या असा तसा पास नाही झाला तर महाराष्ट्रात दुसरा नंबर आला याचा आपल्या प्रवर्गातून दुसरा नंबर. मजाक नाही हो. इथं जर का वर्गातून वीस लेकराच्या वर्गातून एखादं जर पहिलं आलं ना तर मायबाप असे छाती काढून चालतात आणि अख्ख्या भावकीला जिरवूनच टाकतो अशी भाषा करतात. मी काय म्हणतोय, सध्या आपण जरा काम करू ना, त्याच्यावर मेहनत करू, कष्ट करू, अजून चांगल्या लेवलला जाऊ. मी काय म्हणतोय, जे जळतंय त्याला अं, कशा पद्धतीने जळवायचं असतं माहिती का? आपली प्रगती करू. आपण त्याला तोंडाला तोंड नाही द्यायचं, त्याला डोकं लावत बसायचं नाही, बरोबर आहे. आपण काय करायचं, दररोज आपली प्रगती करायचं. मी इंग्रजीमधलं एक वाक्य सांगतो, give a time to improve yourself. म्हणजे काय, तुम्ही स्वतःलाच मोठं होण्यासाठी एवढा वेळ द्या की then there is a no time to criticise other. तिथं तुमच्याकडे त्या चोवीस तासात वेळच उरला नाही पाहिजे दुसऱ्याबद्दल फालतू गप्पा पारावर बसून मारण्यासाठी. मी थोडासा कडक बोलणार आहे, तुम्हाला वाटेल हे लांबून आलंय आणि भलतच बोलायला लागले, ह्याला टोले देऊ. तुमच्या माहितीच सांगतो, मी पण बीड जिल्ह्यातलाच आहे, मी पण अंबाजोगाई तालुक्यातलाच आहे, मी पण उमराई गावचा आहे, सहदेव नरसुबा केंद्रे. माझं म्हणणं एक आहे की नेमकं मला भाऊ कळतच नव्हतं नेमकं भाषणाची सुरुवात कुठून करू, बांध कोरण्यापासून करू का गावातल्या राजकारणापासून करू, का ह्याची पोरगी तिकडे पळून गेली आणि त्याची पोरगी इकडे पळून गेली ह्याच्यापासून सुरू करू, की ह्यानं बारा वर्षापासून म्हणा गावाच्या बाहेर पडून केलेल्या कष्टापासून करू, हे मला कळत नव्हतं. म्हणून मी म्हटलं चला काहीतरी सुरुवात तर करून देऊ, मध्ये येईलच मला जे जे बोलायचे त्या सगळ्या गोष्टी. मला या ठिकाणी एकमेव गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगायची की तुम्हाला वाटेल की परिस्थिती सर आमची खराब आहे म्हणून. माझ्या आईवडिलांनी भाऊ ऊस तोडलेला आहे, ऊस तोड कामगाराचा मी पण मुलगा आहे. माझी पण इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग दोन हजार चौदाला झाली आणि पांडुरंगची दोन हजार अठराला झाली, ती माझ्यापेक्षा चारच वर्ष लहान आहे. दोन हजार चौदाला इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग झाली आणि जॉब लागाना म्हणून क्लास टाकले असं नाही बरं. मी युनिव्हर्सिटीचा गोल्ड मेडलिस्ट आहे इंजिनिअरिंगचा. कंटिन्युअस आठ जिल्ह्यामध्ये इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मध्ये कंटिन्युअस फर्स्ट आहे. आणि बुरांडे साहेबाच्या भाषणात मला असं वाटत होतं की ती महावितरण खाजगीकरण शब्द वापरल्यानंतर बुरांडे साहेब आपली बी काही इलेक्ट्रिकलच झाली का की मला प्रश्न पडला तिथं. एवढं कसं इलेक्ट्रिकल मधलं नॉलेज असणं. आम्ही तर आता म्हणजे काळे केलेत म्हणून दिसणार तुम्हाला आणि फेटा बांधलाय म्हणून, पण पांढरे झाले याच्यात काम करून. पण बुरांडे साहेबांना एवढं कसं काय इलेक्ट्रिकल बद्दल नॉलेज, हे मला त्या ठिकाणी प्रश्न पडला. मी आता काही प्रश्न विचारतो, सगळ्यांनी मला थोडंसं उत्तर द्यायचंय. इकडे ज्यांना मी थोडंसं बोललो ते आता मनात मनात शिवाय देत असतील, पण एवढ्या लोकांमध्ये तुम्ही मला काहीच करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. आता बघा माझा एक प्रश्न आहे, सगळ्यांनी काय करा थोडंसं बोलतो अरे मांडी खालका सगळ्यांनी बोलतो व्हायचंय. समजा इथून इथं अचानक साप दिसला, काय दिसला? साप दिसला. आपण सगळेजण काय विचार करतो, ह्याला पटकन मारलं पाहिजे. मग मारताना काय होईल, कुणी बुटानं मारेल, कुणी चपलानं मारेल, कुणी लाकडानं मारेल, कुणी दगडानं मारेल, कुणी कशाने मारेल, ज्याच्या हातात जे पडेल ते मारेल, बरोबर आहे. पण समजा तो साप जर का आपल्या सगळ्यांच्या तावडीतून सुटला आणि हळूच पटकन निघून गेला, आणि महादेवाचं मंदिर आहे का इकडे एखादं असेल ना, महादेवाच्या मंदिरात महादेवाच्या गळ्यावर गळ्यात जाऊन बसला आणि सगळा कार्यक्रम झाल्यानंतर आपण घरी जाताना तो दिसला साप आपल्या इथे. सगळेजण पुन्हा काय करतात सांगा मला, सगळेजण बोला बोला पटकन बोला, पाया पडतात, साधं पडतात का दंडवट घेऊन पडतात? भाऊ साधं पडतील काही, दंडवट घेऊन पडतील, दंडवट, बरोबर आहे. वरून कोणी म्हणतील फडी काढलेली, दहा नंबर दिसलाय, महादेवाचा साप आहे, देवाचा साप आहे, बरोबर आहे, त्याला दुग्धाभिषेक घालतील. कुणी इथूनच एखादी महिला आपली असेल ती इथूनच दंडवट घेत तीच वर जाईल महादेवापर्यंत, सोमवार धरीन, काय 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 करायचं ती करेल. बरं मी कशासाठी हे सांगितलं असेल सांगा बरं. पांडुरंग मागच्या रविवारपर्यंत इथं पडलेला साप होता.
बरोबर आहे, त्याला कोणीच विचारित नव्हतं. उदाहरणार्थ सांगतोय मी, बरोबर आहे. ते आपल्या सगळ्यांच्या, तुमच्या सगळ्यांच्या तावडीतून निघाला बरं का बाजूला. त्याने ठरविलं गावात काहीच नाही भाऊ, नुसत्या उट्या लागते तर, बरोबर आहे. तिपणीनं पेरायला तर दररोज फन मोडतात. मी तिपणीनं बी पेरलेले, मी सातवी ते दहावी दूध बी विकलेले अंबाजोगाईला, बरं का भाऊ. तुमच्या बंगल्याच्या आजूबाजूला सगळे वर्ग होते माझे. मी भाऊला तर लय वर्षांनी ओळखतोय. आणि भाऊंबद्दल थोडं विशेष आकर्षण कशामुळे माहितीये का? स्वभाव म्हणजे स्वभाव आहे माणसाचा. आमदार होऊन बी जर इतका ग्राउंडवर माणूस कुणी असेल ना, टोटल दोनशे अठ्ठ्याऐंशी असतात महाराष्ट्रात विधानसभेला आणि विधान परिषदेला अठ्याहत्तर असते. ह्या सगळ्यांमधला ग्राउंडवर असणारा माणूस म्हणलं कोण, तर माझ्या अर्ध्या रातचा असं हलवून उठवलं ना मला की कोण आहे म्हणून, तर मी संजय भाऊ दौंड यांचं नाव घेतो बरं का. एवढा साधा सिंपल साधा माणूस म्हणून मला भावलेलं व्यक्तिमत्व आहे. छोट्या छोट्या गोष्टीमधून शिकायचं असतो, बरोबर आहे. श्रीहरी मुंडे साहेबांबद्दल मी बाबूजींबद्दल लय लहानपणीपासून ऐकतोय, कारण त्यांची बहीण मला वाटतं आमच्या गावात आहे, आमच्याच त्या चुलत काकूच इथं, बरोबर आहे. मी ह्या सगळ्या परिसरातल्या बऱ्याच लोकांना ओळखतोय. आणि परळीबद्दल बोलत असताना एकच म्हणेन मी, महाराष्ट्रात, मराठवाड्यात, भारतात, अख्ख्या जगात असला डेंजर तालुका नाही, एवढा खतरनाक आहे, एवढा प्रेमळ आहे, आणि जिथं गरज पडेल तिथं दोन हात करायला सुद्धा मागं पडत नाही, एवढा जबरदस्त तालुका आहे. म्हणून मी सकाळी लवकरच निघलो होतो, म्हणलं मला माहिती आहेच वेळ तर लागणारच आहे. माणसं चांगलेच एवढे आहेत इकडल्या भागामध्ये. मध्ये मध्ये काही वेगळ्या पद्धतीचे षडयंत्र होऊन बदनामी करण्याचे षडयंत्र बरेच घडत गेले, त्याच्यावर मी बोलणार नाही. पण ह्या सगळ्या काही मीडिया ट्रायल होत्या, पण इकडे आल्यानंतर सगळे लोक एकमेकांसोबत सलोख्याने राहून ही एवढी जी गावाची एवढीशा खेड्या गावाची गर्दी बघितली ना, इथं कळलं की ती फक्त मीडियावाले स्वतःचे खिसे भरण्यासाठी केलेले दुकानं होते, बाकी सगळे लोक आपण सगळे एकमेकांसोबत प्रेमाने वागायला लागलो. खूप चांगलं वाटलं मला इकडे आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी. काय झालं बरं, पडलेला साप होता तोपर्यंत काट्या लाट्या दगड माती कशाला मारायची तयारी, पण तावडीतून निसटून जाऊन त्यानं फक्त पोझिशन बदलली. आज भाऊ आले, आज बाबूजी आले, बुरांडे साहेब आले, अन्य आणखी मान्यवर आले, मला सुद्धा तिथून इथवर यावं लागलं, बरोबर आहे. असं सहजासहजी नसतं हे सगळं काही, बरोबर आहे. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास. तुकाराम महाराज म्हणतात तिसऱ्या ओवीमध्ये, दोनशे अठ्ठ्याण्णव ह्याच्यामध्ये तिसऱ्या ओवीत तुकाराम महाराज म्हणतात असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास. काय होतं ह्याच्याकडं काय नाही आपल्याकडं, ह्या दोन गोष्टींचा फरक फक्त एकदा मला तुम्ही सांगायचं आहे. त्याच्याकडे जे होतं तेच आपल्याकडे सगळं आहे, बरोबर आहे. तुटकी फुटकी थोडीफार शेती असेल, बरोबर आहे, थोडंफार असलं पाणी तर असेल. संघर्ष आईवडिलांचा प्रचंड चालू आहे. आज जे पांडुरंगचे आई वडील असतील त्यांना किती भारी वाटत असेल विचार करा ना. मी तुम्हाला सांगतो, सगळ्यात भारी जर ह्या कार्यक्रमात कुणाला वाटत असेल पांडुरंगबद्दल तर ते त्याच्या आई वडिलांना वाटेल.
बरोबर आहे का बरं? कारण त्यांना तेवढं कळू नाही तर नाही कळू. मी विचारलं करतात काय शेती? मला जिव्हाळ्याचा प्रश्न वाटला, कारण मी बी शेतकऱ्याचाच मुलगा आहे, ऊसतोड मजुराचाच मुलगा आहे, खेड्यागावातलाच आहे. कशा कशा पद्धतीने ते रुपया रुपया जमा करून देतात ना ती मला माहिती. माझंही घर कुटुंब सांप्रदायिक आहे. माझे वडील नरसुबा महादेव केंद्रे उमराईचे विनय करीत, कधी जर तिकडे कीर्तनात घेतले ते गोरेले जर बघितले तुम्ही विनय करीत तर ते माझे वडील आहेत, नक्की जाऊन भेटा, तुमचं पोरगा आलं तर म्हणा मला इथं. बरोबर आहे? कारण जिव्हाळ्याचा विषय. मी काय म्हटलं की पोझिशन बदलायची, ही पोझिशन एक दिवसात बदलत नाही आणि इथं रिकाम्या गप्पा टप्पा हाणून सुद्धा बदलत नाही. ज्याला कुणाला वाटतंय की आपली परिस्थिती बदलायची त्यांनी त्यांनी आता मात्र प्रचंड मेहनत करायला पाहिजे. बरोबर आहे? संघर्ष रडवतो, काय म्हणतात? संघर्ष रडवतो पण आयुष्य घडवतो. संघर्ष रडवतो ना, कुणाचा संघर्ष नाही हो भाऊ. मोठे झालेले माणसं असेच झालेत का? लोक काय होतं माहिती का, जरा एखादं मोठं झालं, जरा एखाद्याचं बरं झालं ना की आपल्याकडे म्हणायची सवय असते बघा, घाणी एकदम लागलेली, तुझं नशीब लय चांगले. मी काय म्हणतोय, नशीब बिशीब काहीच नाही. मी तर रोज नशिबाला शिव्या देतोय तरी माझं बरं चाललंय ना. मग जर मी नशिबाला शिव्या दिलो तर त्याला माझं पालथं करायला पाहिजे पहिलं, तर ती पालथं करायला का? अजिबात नाही. अं, पांडुरंगचे जे मित्र आहेत ना त्याच्यातले बी सगळेच जवळपास माझे विद्यार्थी आहेत. हे आता ज्यावेळेस परळीपासून इथपर्यंत आले तोपर्यंत गाडीमध्ये तिथं भेटल्यानंतर गप्पा मारत होते, त्याच्या स्वभावाबद्दल सांगत होते. म्हणे सर त्याच्यासारखा मित्र एकही नाही. कुणी हैदराबादहून आलंय, कुणी मुंबईहून आलंय, कुणी पुण्याहून आलंय, मी संभाजीनगरहून आलोय. त्याच्यासारखा चिवट चिकट जिद्दीनं पेटलेला मुलगा आजपर्यंत आम्ही एकही बघितलेला नाही. बरं, मी इथं आलोय त्याच्या कार्यक्रमात म्हणून म्हणालो असं नाही बरं का, रोजच आमच्यासाठी असे कार्यक्रम चाललेले आहेत. रोज असं नाही निघत, ते मनातून निघायले जे काही निघायले ते. बरोबर आहे. एकदा भाऊ काय झालं, बऱ्याचदा काय असतंय की वाईट परिस्थिती आली ना आपल्याला नशिबावर ढकलायची सवय लागलेली असते, आणि चांगली परिस्थिती दुसऱ्याची आली ना ती बी नशिबावर ढकलायची सवय लागलेली असते. मी काय म्हणतोय, एकदा तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो. मंदिर आहे ना आपलं, हे मंदिरच आहे. काय योगा योगा बघा ना, आज मंदिरात जर सत्कार होतोय, सगळ्या काही गोष्टी आहेत, तर हे मंदिरच आहे. मंदिर आहे आणि मंदिराच्या ज्या पायऱ्या आहेत ना, पायऱ्या, त्या मंदिराच्या पायऱ्याचा दगड एके दिवशी त्या गाभाऱ्यातल्या दगडाला लय शिव्या दिला, मोठे मोठे ना शिव्या, तुझं नशीबच चांगलंय, बरोबर आहे, माझंच नशीब पालतंय, तुला नशिबानं चांगलं भेटलं, मला नशिबानं लयच माझं वाईट झालं, माझं नशीबच खराब आहे, माझ्याकडे हेच नाही, माझ्याकडे तेच नाही.
का शिव्या देत असाल की लोक त्या पायऱ्यांवरती पाय ठेवून वर चालले आणि त्या गाभाऱ्यातल्या दगडाच्या समोर डोकं ठेवायला, त्या दगडाला काय वाटतंय? अन्याय व्हायला माझ्यावर. काय व्हायलाय? अन्याय व्हायलाय. मग देव आहे ना तो मधला, मधला कोण आहे? देव. तो ना शांत बसून त्याच्या शिव्या ऐकत असतो त्या पायरीवरच्या दगडाच्या. पण शिव्या देऊन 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 देवाच्या बी कधीतरी नरड्याला येईलच ना हा विषय, येईल का नाही? मग देव काय म्हणला माहिती का? इकडचे मंडळी, देव काय म्हणला माहिती का? देव म्हणला की जेव्हा कधी घडवत होते ना, छन्नी हातोड्याचा मार चालू होता ना, तेव्हा मी त्यांच्या तावडीत सापडलो होतो आणि तू त्यावेळेस कुठं लपून बसलास ती सापडलाच नाहीस. म्हणून आज तुझ्यावरती सगळेजण पाय ठेवतात आणि माझ्या समोर सगळेजण डोकं ठेवतात. तुम्हाला कळतंय का हो, मांडेखलकर? तुम्हाला कळायलाय फरक दोघांमधला? ते आधीच्या छन्नी हातोडीचा मार असतो बरं का, त्याच्यानंतर डोकं ठेवलं जातंय. बऱ्याचदा आपल्याकडून होतं काय की आपण पहिल्याच दिवशीपासून मोठ्या अपेक्षा करतो. पण एक सांगतो, इथं बसलेले मान्यवर असतील, बाकी सिलेक्ट झालेले आमचे विद्यार्थी असतील लाडके, ह्या कोणालाच एकालाही सहज भेटलेलं नाही आणि सहज भेटू सध्या नाही बरं का. जर समजा एखादी गोष्ट सहज भेटली ना तर माणूस येडं होईल, येडं. समजा एखादं गोष्ट इकडं येता येता क्लास इकडे म्हणतोय आपलं क्लास चालू मला मंदिराकडं ह्या कार्यक्रमाला येता येता घरापासून इथवर येऊस तर एखाद्या जर असं चुंगडं सापडलं असतं, चुंगडं कळतंय ना, चुंगडं पैशाचं आणि सोने त्याच्यात अर्ध आणि पैसे येतं. तर मला सांगा ते उचललं आणि त्याला जर कळलं असतं ह्याच्यात पैसे आहेत म्हणून, तर ते इकडं आलं असतं का? इकडं नसतं आलं ते. ती काय म्हणलं असतं, आपण ह्याचा कार्यक्रम करू पहिले का, तर ते भेटलंय ना आपल्याला फुकटचं. पहिलाच निर्णय त्याच्याकडून चुकीचा झाला, तो इकडं नाही आला. इकडं नाही आला म्हणजे त्याचं जे पोरग पोरगी असेल, जर वयस्कर व्यक्ती असेल तर त्याला आज तो सांगू नाही शकणार की बाबा त्याचा किती मोठा सत्कार झाला, त्यानं कसं कसं कष्ट केलं, तो आज कोणत्या मोठ्या किती मोठ्या पदावर आहे. तुम्हाला माहिती का, इलेक्ट्रिकल हे जगातील अत्यावश्यक सेवेत नाही, अति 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 अत्यावश्यक सेवेत येते. उगा जरासं उगा इमॅजिन करा किंवा कल्पना करा की आता लाईट गेली, एक बी इथं थांबत नाही, बरोबर? आम्हालाच हळूहळू इकडून तिकडून धरून उतरावं लागेल खाली, का ती लाईट इतकी महत्वाची. एवढ्या चांगल्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र शासनच्या वर्ग दोन पदी क्लास टू ऑफिसर बनण्याचं भाग्य काही सहज भेटलेलं असतं का? अजिबात सहज भेटत नाही. हे संघर्षातून, मेहनतीतून आणि कष्टातून त्यांनीही मिळवलेलं आहे. आणि जर समजा फुकट ते गतुडं मिळालं तर ते इकडे येणार नाही, ते तिकडंच ते लंपस करायच्या प्रयत्नात राहील आणि प्रॉब्लेम होईल की त्याच्या आयुष्यातला पहिला निर्णय चुकल की तो इकडे येणार नाही, त्याचं उद्या पोरग बिघडणार. आणि एकदा जर पोरग बिघडलं ना तर तुमच्या माहितीच तो सांगतो, काहीच उरत नसतं. इकडं आमदार, माझे आमदार साहेब बी बसले तर आणि माझी खासदार साहेबाचा मुलगा बी बसलेला आहे. हे कर्तृत्वानं येतं, मंत्र्यांचे मुलगा येतं, कर्तृत्वानं ते पुढे चालू आहेत ना. अदरवाईज चांगलंच होतं की त्यांची मागची पिढी जर बघितली तर, पण तरी सुद्धा त्यांनी मेहनत केली का नाही? दोन्ही पद्धतीनं मेहनत करणारे लोक असतात. मागची परिस्थिती चांगली नसताना सुद्धा मेहनत करणारे खूप जण आहेत आणि मागची परिस्थिती चांगली असताना सुद्धा पुन्हा कर्तृत्वातून आपला पण काहीतरी ठसा उमटवायचा आहे, असे पण काही मान्यवर या ठिकाणी आहेत. विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, मी एकच सांगेल की आता तुम्ही संत भगवान बाबांचं एक वाक्य लक्षात ठेवा, बरोबर आहे? भगवान बाबा काय म्हणले माहिती आहे ना? जमीन विका वेळ प्रसंगी गरज पडली तर, पण लेकरं शिकवा. झालता का नाही विषय? बरोबर आहे. आणि माझं काय म्हणणं आहे, उगा बांधापाशी यांना हणू नका ना. थोडं बोलतो बरं का साहेब भाऊ, काय होत आहे, परिस्थिती चांगली नाही चांगली नाही चांगली नाही म्हणून म्हणून आपण त्या बांधापाशी लय परेशान असतो. गावगावचा विषय बरं का, माझ्या गावात तुमच्या गावात सगळ्या दुनियेत तेच चाललेलं आहे. तिथं बांधासाठी भांडणं झाले की कोर्ट, कचेऱ्या, पोलीस स्टेशन, कुटाने, ह्याच्यात किती पैसा जातो माहिती का? उरलेला अख्ख्या शेताची किंमत फक्त त्या बांधासाठी जाती. मी काय म्हणतोय, पोराला काय करा, शिकवा. सध्या बांध कुठं जायचंय तिथं जाऊ द्या आणि डबल एकदा मोजणी करून घ्या ना, सरकारी मोजणी. जमीन क्षेत्र काय पळून जात असतं का कुठं? सध्या एक दोन काकऱ्या कोणाला खायचं ती खाऊ द्या. दहा एकरावाल्याचं नीट पोट भर ना, पोराच्या पगारीच्या पैशावर मोजून घेऊ शकता का नाही आपण सगळे? बरोबर आहे, मोजून घ्या. आणि एकदा जर असली पोस्ट किंवा आणखी चांगली पोस्ट तुम्ही मोठ्या पोस्टसाठी मुलांना घडवा, आणि जर मोठी पोस्ट निघली तर हे बांधाच्या एक दोन काकऱ्यांना काही बंद पडलंय का आपलं? मग ज्याचं निघाल ना पाच पन्नास एकर त्याचं खटकून घेऊन टाका ना, काय फरक पडतोय? घेता येईल ना, काय अडचण नाही ना. माहिती का, स्टार्टिंग पगार त्याला एक लाख अठरा हजार रुपये महिना सुरू होईल आता दोन तारखेपासून पुढच्या, पण दोन नाही चौदा तारखेला काहीतरी आली तारीख, आता सतरा तारीख ना, हा तर तारीख दिलेल्या आहेत त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या. सतरा तारखेपासून महिन्याला एक लाख अठरा हजार रुपये सुरू होईल त्याला, बरोबर का? महाट्रान्सकोचे, शासनाचे, बरोबर आहे. सगळ्या फॅसिलिटी, दुर्दैवानं काही मेडिकल फॅसिलिटी, काही हॉस्पिटलचा इश्यू झाला, काही प्रॉब्लेम झाला तर ह्याच्यात सुद्धा शासन तुम्हाला पैसे द्यायला लागले, सगळं काही करायला लागले शासन. पण आपण मात्र ही सध्याची बाब लक्षात घेणं गरजेचं आहे. इथं पालक आहेत म्हणून मी एवढ्या कळकळीनं तळमळीनं बोलायला लागलेलो आहे, अदरवाईज काहीच नाही. जर माझं पण असंच होतं, केली तर शिक्षणात क्रांती, नाही तर गावाकडची शेती. आता मी झालं मला अकरा बारा वर्ष झालं माझा बी तप पूर्ण व्हायला टीचिंग मध्ये, शिकवण्यामध्ये. वयाच्या एकोणीसव्या वर्षी शिकवाय सुरू केले होते इंजिनिअरिंग सेकंड इयरला आल्यापासून. त्याचं कारण होतं आवड होती नाही, हा आवड नव्हती, गरज होती पैशाची. सुरुवातीला गरजेमुळे सुरू केलं आणि नंतर नंतर इंजिनिअरिंग झाली की आवड निर्माण झाली, मग त्याच्यातच सुरू करून टाकलं. आणि आज घडीला माझे हजार प्लस विद्यार्थी सरकारी नोकरीला आहेत, class one class two officer पूर्ण महाराष्ट्रात. एम एस सी बी कुठं बी गेले, इलेक्ट्रिकल क्षेत्रात कुठं बी गेले, मेट्रो, महानगरपालिका, रेल्वे, एम एस सी बी, Mahavitaran, Mahapareshan, Mahanirmiti, कुठेही जा आणि इलेक्ट्रिकल क्षेत्रातलं माणूस दिसलं उगं त्याला म्हणा की सहदेव केंद्राला ओळखितो का, नाही तर तसं बी नका म्हणू. इलेक्ट्रिकलचा पुढा अभ्यास करायचा लेकराला किंवा बाच्याला, पुतण्याला, भाशीला काहीतरी सांगा, ते तुम्हाला माझं नाव सांगा. एवढं काम चाललेलं आहे त्या क्षेत्रामध्ये आता, बरोबर आहे. आणि अजून एक गोष्ट सांगतो की पुढं महावितरणच्या पाच हजार चारशे जागा आहेत, त्याच्यानंतर महाट्रान्सकोच्या सव्वीसशे एकोणीस जागांची परीक्षा नेमकीच झाली, त्यांचा निकाल बाकी बाकी आहे आणि ह्यांच्या पोस्टचा निकाल लागला, त्या टोटल आठ हजार जागांचा अजून निकाल बाकी. मी आज सांगतो सात हजार सहाशे पेक्षा जास्त विद्यार्थी आपले असणार आहेत त्याच्यात सुद्धा नोकरीला. भाऊ एखाद्या केंद्रीय कॅबिनेट मंत्र्याच्या पण एवढ्या लोकांना नोकर लावून देणं झालेलं नाही, एवढं काम केलेलं आहे या क्षेत्रात. भाऊंसोबत माझा आणि भाऊंची भेट आता आमच्या गीतेदाजीच्या प्रोग्राम मध्ये झाली अंबाजोगाईला चौदा तारखेला मागच्याच महिन्यामध्ये, जवळपास सतरा अठरा दिवसापूर्वीच. आणि तिथं बसून आमची थोडीशी चर्चा झाली होती. आणि आज भाऊसोबत इथं शेजारी अजून बसायचा योग आला. भाऊ असं म्हणतात ना, किसी चीज को अगर तुम पूरी शिद्दत से चाहते हो तो उसे मिलाने की साजिश में वो पूरी कायनात लग जाती. मला वाटलं होतं त्याच वेळेस, पण तिथं कार्यक्रमात भरपूर लोक होते, भाऊंसोबत संवाद साधायचा होता, सगळं काही होतं, पण गर्दीमध्ये काही मी पण बोलू शकलो नाही आणि आमची काही चर्चा तेवढी काही फार विशेष होऊ शकली नाही. पण आज योग कसा आला बघा पांडुरंगच्या रूपाने, असं म्हणतो की भाऊंचा सुद्धा योग या ठिकाणी आला. आणि बसल्यानंतर चर्चा वगैरे आमच्या थोड्याफार झाल्या त्याच्यामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, कळकळीची विनंती आहे की आपण सगळ्यांनी थोडं शिक्षणावर भर द्या बरं. आता जरा बस झालं इथलं सगळं हे कुठं नाही. आता जर माझ्या या आजच्या बोलण्यामुळं इथले चार दोन जरी सुधारले ना घर, तरी लई मोठा फरक पडत असतो बरं का, लई मोठा फरक पडत असतो. आज गोपीनाथरावजी मुंडे साहेब एकमेव ह्या तालुक्यातले सुरुवातीला सुधारले, त्यांचं नाव झालं आणि त्यांनी खूप मोठं काम केलं. तर एकाच माणसानं अख्ख्या भारतामध्ये धिंगाणा करून टाकला होता का नाही? दुर्दैव आपलं हो, दुर्दैव आपलं, म्हणून थोडेसे दिवस आणखी राहायला पाहिजे होते. एक पाय एक पंचवार्षिक राहिले असते ना तर मग अजून कळलं असतं की एक माणूस काय करू शकतो. मग आजच्या भाषणामधून एक चार दोन जर सुधारले ना, चार दोन मी म्हणतोय, मला काही मला तर तशी अपेक्षा आहे सगळ्यांनीच त्याच्यात थोडंसं लक्ष द्यावा. पण समजा नाहीच दिलं, काही जणांचं असतंय ना की काय वक्ते येत असतात, वकतात आणि जातात.
पण मी तशा टाईपचा वक्ता नाही, बरोबर आहे. मी सुपारीवरचा वक्ता नाही. मला आत्मीयता होती पांडुरंगचं, एवढे फोन आणि एवढी त्याची इच्छा होती. तो सगळं काही मार्गदर्शन हे ती घेऊन मधल्या काळात हैदराबादला पण होता. तिथं तो मला बऱ्याच लोकांना म्हणायचा, ज्या दिवशी सिलेक्ट होईल ना त्या दिवशी केंद्रे सरच्या गाडीमध्ये त्या सनरूफ मधून बाहेर येऊन केंद्रे सरला इकडे घेऊन येईल. त्याची सुद्धा तो म्हणे, सर माझा स्वप्न पूर्ण झाल्यासारखं मला वाटायला लागलंय. विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, एकच कळकळीची विनंती, दंडवत घेऊन विनंती करतोय की थोडं शिक्षणावरती आपण भर देऊयात सगळे मिळून. ज्या दिवशी वाटतंय ना तुम्हाला की अजून एका दिवशी शाळेवर बोलवायचंय, लेकरांसाठी काहीतरी मार्गदर्शन शिबिर ठेवायची, नक्की बोलवा. कसलंच पाकिटाची अपेक्षा नाही, रुपया पण कुणाचा स्वीकारत नाही. कित्येक जणांनी मला असेच कॉलेजवर इकडे तिकडे गेल्यानंतर मानधन म्हणून दिले, मी ते वापस दिले. जसं ह्यांनी स्वखर्चांना संगणक वगैरे आणले ना, तशा काही शाळेला मी संगणक घ्यायला लावले त्या माझ्या मानधनातून, बरं का असे. आणि मी काय करू शकलो तर मी एकच करू शकलो, शेतकऱ्याचाच मुलगा, ऊसतोड मजुराचाच मुलगा आहे. आता आता जरा परिस्थिती चांगली झाली, नाहीतर आमच्या आईवडिलांनी प्रचंड कष्ट केले. मी म्हणतोय की त्यांनी जेवढी मेहनत केली का, मी नेहमी सांगत असतो, कुठल्याही पालकांनी जेवढी मेहनत केली का त्यांच्या पाल्यांनी फक्त अर्धीच करायची. किती म्हणतोय? फक्त अर्धी, पूर्णची अपेक्षा नाही, फक्त अर्धी करायची तरी सुद्धा महाराष्ट्रात पहिलं दुसरं येतंय. आणि पांडुरंगच्या आईवडिलांची मेहनत जी आहे नक्की त्यांना तेवढी तशा पद्धतीची मेहनत केली आणि तो महाराष्ट्रामध्ये आज दुसरा रँक प्रवर्गामधून आलेला एन टी डी मधून एवढी मोठी उंच भरारी आज पांडुरंग या ठिकाणी मारलेला.